अल्पावधीत Kolhapur आतील ग्राहकांचा विश्वास संपादन केलेल्या रॅगसन्स आर्ट ज्वेलरीच्या वतीनं 3000 रुपयांचे दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं. या योजनेला मोठा प्रतिसाद मिळाला. रॅगसन्स ज्वेलरीच्या या उपक्रमाची सोडत नुकतीच काढण्यात आली. या सोडतीमध्ये वारणा ज्यूस सेंटर ई बाईकचे विजेते ठरले. त्याशिवाय अनेक ग्राहकांना बक्षिसं देण्यात आली.
रॅगसन्स आर्ट ज्वेलरीच्या शोरूममध्ये 1 ग्रॅमचे सोन्याचे दागिने मिळतात. Kolhapur आत व्हीनस कॉर्नर, jotiba रोड आणि महाद्वार रोड इथं रॅगसन्सची शोरूम्स आहेत. या शोरूममध्ये अस्सल कोल्हापुरी 1 ग्रॅमचे दागिने मिळतात. त्याशिवाय अमेरिकन डायमंड, कुंदन, रजवाडी, साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन, मोती, पारंपरिक, मॉडर्न सिल्वर अशा प्रकारचे विविध आकर्षक दागिने रॅगसन्समध्ये उपलब्ध आहेत. रॅगसन्स आर्ट ज्वेलरीनं ग्राहकांसाठी लकी ड्रॉ कुपन योजना जाहीर केली होती. 3000 रुपयांपेक्षा अधिक रकमेची खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी ही योजना लागू होती. या बंपर ऑफरची सोडत डॉक्टर दस्मिता जाधव यांच्या हस्ते आणि रॅक्सन्सचे MD Raghunandan Sawant यांच्या उपस्थितीत नुकतीच काढण्यात आली. वारणा ज्यूस सेंटर रॅक्सन्सच्या ई बाईकचे विजेते ठरले, तर इतर 100 ग्राहकांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षिसं देण्यात आली. सोडत प्रसंगी सुमारे 3000 महिला उपस्थित होत्या. त्यांनाही रॅक्सन्सच्या वतीनं आकर्षक बक्षिसं देण्यात आली. रॅक्सन्सच्या शोरूममध्ये महिला आणि पुरुष मंडळींसाठी 50 रुपयांपासून पुढील किमतीचे विविध कलाकुसरीचे आकर्षक आणि इमिटेशन दागिने उपलब्ध आहेत. लग्नसराईसाठी लागणाऱ्या मुंडावळ्या, वधूवरांसाठी लागणारे आकर्षक दागिने 1 ग्रॅममध्ये उपलब्ध आहेत. ओरिजिनल रुद्राक्ष, देवदेवतांच्या मूर्ती, वास्तुशास्त्रानुसार लागणाऱ्या वस्तू उपलब्ध आहेत. 500 रुपये भरून रॅक्सन्सचे सभासद होणाऱ्या ग्राहकांना खरेदीवर 35% डिस्काउंट आणि आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे.